जयंतीच्या निमित्तानं आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमामध्ये मी प्रथमतः या दोन्ही महामानवांना अभिवादन करतो. प्रस्तुत कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय मानोरकर मॅडम, आदरणीय शिक्षणप्रेमी पालक खान मॅडम, कदम सर, तसेच हिवराळे सर, तसेच अंगणवाडीच्या आमच्या मॅडम, पुन्हा नवीन आलेल्या आमच्या सूर्यवंशी मॅडम आणि तुम्ही सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी. अण्णाभाऊ साठे यांचं जीवनाचा जो संघर्ष आहे तो भाकरीसाठी संघर्ष होता, अन्न पाण्यासाठी संघर्ष होता, धनासाठी, पैशासाठी किंवा सोन्यासाठी तो संघर्ष नव्हता. तर तो काळ असा होता की माणसाला जिवंत राहणं महत्त्वाचं होतं. आपल्याला जिवंत राहण्यासाठी कशाची गरज आहे? भाकरीची. भाकर आणि पाणी. पाणी आपल्याला सहज मिळेल, पण तो अन्न त्या काळात मिळत नव्हतं आणि त्या अन्नासाठी पोट पाठीवर बांधून माणसं आपले खेड्यातले मुंबई, पुणे अशा ठिकाणी जायचं. तर अशा काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी स्वतःच्या अनुभवातून, अण्णाभाऊ साठे किती दिवस शाळेमध्ये गेले? फक्त 1.5 दिवस. बघा, तुम्ही तर पहिली, दुसरी, तिसरी, चौथी सगळं शिकून बी आपल्याला एखादी कविता सुद्धा लिहिता येणार, परंतु 1.5 दिवसाची शाळा आणि तेवढ्या शाळेतून त्यानंतर जे त्यांना अनुभव मिळाले, त्यांना जो त्रास झाला, ज्या दारिद्र्यानं, गरिबीनं त्यांना ग्रासलं, त्याच्यातून, अनुभवातून ते शिकले. म्हणून त्यांचं एक गीत आपल्यासमोर या ठिकाणी मी सादर करतो. दारिद्र्याच्या लेखणीने गरिबीचा मांडला सार, दारिद्र्याच्या लेखणीने गरिबीचा मांडला सार, क्रांती सूर्य अण्णा भाऊ झाले जगी अजरामर, क्रांती सूर्य अण्णा भाऊ झाले जगी अजरामर. माणसाची किंमत होती पशुच्या समान, अन्यायात जगत होती माणस गुमान. नशिबाची साथ नव्हती, देवाचेही बंद दार, क्रांती सूर्य अण्णा भाऊ झाले जगी अजरामर.
कादंबरी, कथा, नाटके रचुनी या शायरी, विदेशात गेले अण्णा, रशियाची केली वारी. फकीराला जिवंत केले, फकीराला जिवंत केले, साहित्यिक झाले थोर. क्रांतीसूर्य अण्णा भाऊ झाले जगी अजरामर. पृथ्वीचा खरा आधार शेषनाग नाही कोणी. पृथ्वीचा खरा आधार शेषनाग नाही कोणी. कष्टकरी गरीब सारे पोशिंदे अन हेच धनी. धनिकांच्या धन्वंतरीवर, धनिकांच्या धन्वंतरीवर लेखणीने केला वार. साहित्यिक अण्णा भाऊ झाले जगी अजरामर. दारिद्र्याच्या लेखणीने गरिबीचा मांडला सार. क्रांतीसूर्य अण्णा भाऊ झाले जगी अजरामर. क्रांतीसूर्य अण्णा भाऊ झाले जगी अजरामर. झाले जगी अजरामर. झाले जगी अजरामर. धन्यवाद.